नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सदरील व्हिडिओ हा आंतरराष्ट्रीय Feed Tech Expo Pune येथील आहे. अ, याची आपण यूट्यूबला अगोदर एक अ, जाहिरात टाकली होती. तर हा जो एक्सपो आहे हा एक ते तीन तारखेपर्यंत आहे. अ, तर त्याच्याच अ, संबंधातला हा व्हिडिओ आहे. अ, आपण मुद्दामून व्हिडिओ का करतो, कारण बऱ्याचदा अ, बरेच शेतकरी आपले हे ग्रामीण भागातील आहेत आणि अशा ठिकाणी ते जाऊ शकत नाहीत अ, किंवा अ, जाणं येणं ते तेवढंसं परवडत नाही. म्हणून आपण हा सदरील व्हिडिओ अ, खास अशा सर्वांसाठी बनवत आहोत. यामध्ये अ, पूर्ण प्र प्रदर्शन जे आहे ते फिरून बघितल्यावर बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या, त्या मी आपल्यासमोर अ, थोड्याशा शेअर करत आहेत, जेणेकरून आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होईल. हे जे अ, Feed Tech Expo जो आहे फीडटेकचा, तर यामध्ये कुक्कुटपालन, कोंबडी सॉरी कुक्कुटपालन आणि शेळीपालन, मेंढीपालन आणि पोल्ट्री आणि डेअरी या सगळ्या विषयावर अ, फीड कसं तयार करायचं अ, त्या संबंधित अ, बरेचसे इथे अ, मशिनरी आपल्याला दिसेल. तर इथे एक मला अ, सांगावंसं वाटतं की हे जे सर्व काही आहे हे एकदम छोट्या शेतकऱ्यांसाठी नाही आहे. यामध्ये अ, ज्यांच्याकडे खूप मोठ्या मोठ्या कॅपॅसिटीच्या पोल्ट्र्या किंवा डेअरी फार्म अ, किंवा गोट फार्मिंग असतील अ, त्यांच्यासाठी अ, हे जे प्र अ, प्रदर्शन आहे हे कामाचे आहे. पण जे छोटे शेतकरी आहेत तर त्यांच्यासाठी म्हणावं असं कामाचं नाही आहे, कारण यामध्ये जी काही मशिनरी आहे ही खूप खर्चिक अ, अशा स्वरूपाची मशिनरी आहे. आणि आपण एक साधारणतः विचार केला तर जो कमी उत्पन्नातला शेतकरी आहे तर तो हे सगळं आपल्या अ, शेतात करू शकतो, पण त्याला खूप वेळ जाईल. तर या व्हिडिओमधून आपल्याला बऱ्याच गोष्टी लक्षात येतील की ही जी टेक्नॉलॉजी आहे नवीन, ज्यावेळेस आपल्याकडे अ, कुक्कुटपालन मोठ्या प्रमाणात होईल त्यावेळेस आपण या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या अ, स्थानिक भागात वापरू शकतो किंवा अ, त्या डेव्हलप करू शकतो. या एक्सपोमध्ये अ, थोडेसे सेमिनार पण आहेत, परंतु अ, ज्या लोकांनी हैदराबादला जाऊन प्रदर्शन वगैरे पाहिले असतील अ, पोल्ट्री इंडियाचे, तर त्यांच्यासाठी अ, हे इतकंसं अ, म्हणजे त्यांना व्यवस्थित वाटणार नाही, कारण हैदराबादचं जे अ, पाहिल्यावर अ, यातले बऱ्याच त्रु त्रुटी वगैरे लक्षात येतील. कारण हैदराबादचं जे आहे ते खूप मोठं आहे, हे त्याप्रमाणे अ, कमी स्वरूपाचं आहे. परंतु ज्या लोकांना मशनरीमध्ये अ, किंवा फीडमध्ये जायचं आहे किंवा ज्या शेतकऱ्यांनी फीडमध्ये उतरायचं आहे त्यांच्यासाठी हे चांगलं आहे. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे जे कमी अ, बजेटवाले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी असं अ, तितकंसं अ, इथे त्यांना काही मिळणार नाही.
तर या पद्धतीचं हे पूर्ण प्रदर्शन आहे ते आपण खास आपल्यासाठी जे आहे हे दाखवत आहोत. प्रत्यक्ष पूर्ण प्रश प्रदर्शन जे आहे हे खूप मोठ्या स्वरूपात नाही आहे, छोटंच आहे. आणि हे बरीच जर ज्यांना कोणाला जायचं असेल तर त्यांच्यासाठी एक त्याचा पत्ता वगैरे सगळं सांगतो, जेणेकरून ज्यांना इच्छा आहे तर ती लोकं याला जाऊन पण येऊ शकतील. यामध्ये याचा जो पत्ता आहे तो असा आहे, ॲटो क्लस्टर एक्झिबिशन सेंटर, जे की डी मार्टच्या समोर आहे. ज्यांना पिंपरीचा सायन पार्क माहीत आहे, सायन्स पार्क, तर त्याच्या अगदी समोर आहे. जी पिंपरीची असतील तर ते त्या लोकांचे हे लक्षात येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक ते तीन फेब्रुवारीपर्यंतचं आहे. बऱ्याचदा बरीच लोकं जर लेट व्हिडिओ पाहिला तर कमेंट्स करतात की कधी झालं काय झालं, परंतु ल तारीख लक्षात ठेवा, एक ते तीन फेब्रुवारी आज त्याचा पहिला दिवस आहे. उद्या आणि परवा, परवा शेवटचा दिवस आहे. तर जी मंडळी पुण्यात येणार आहेत किंवा शिवाजीनगर पिंपरी मार्गे जातील त्यांच्यासाठी सायन्स पार्क विचारायचं. सायन्स पार्कच्या अगदी समोर हे जे एक्झिबिशन आहे ते आहे. आणि auto auto cluster exhibition centre hall आहे आणि तिथेच हे जे आहे हे प्रदर्शन भरलेलं आहे. यासाठी कुठलीही फी वगैरे नाही आहे. जाऊन आपला एक फॉर्म भरायचा. शक्यतो ज्या शेतकऱ्यांना जायचं आहे तर त्यांनी स्वतःचे जर कार्ड, व्हिजिटिंग कार्ड वगैरे असतील तर ते घेऊन गेल्यास अतिउत्तम राहील. कारण फॉर्म भरताना ते जर जॉईन करून दिलं तर पुढे काही फॉलोअप वगैरे घ्यायचे असतील तर त्यांचे फोन वगैरे येतील. तर त्यामुळे शक्यतो ज्यांना जायचं आहे त्यांनी कार्ड सोबत ठेवा. हा व्हिडिओ बघितल्यावर ज्यांना वाटेल ते जाऊ शकतात, किंवा ह्या व्हिडिओमध्ये आपण हा एक प्रयत्न केला आहे की सगळंच प्रदर्शन दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून जी लांबची मंडळी आहेत ती घरबसल्या हा व्हिडिओ बघू शकतात. म्हणून शक्यतो एक बाकीच्या सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना हा व्हिडिओ पाठवत चला आणि त्यांना घरबसल्याच हे प्रदर्शन बघता येईल. तर या स्वरूपाचं प्रदर्शन हे पुण्यात होत आहे. ज्यांना हैदराबादला जमलं नाही तर ज्यांना जायचंच आहे तर अशा लोकांनी इथे जा. परंतु ज्यांना खूप लांब आहे किंवा खूप खर्च लागेल असं जर वाटत असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ सगळ्यात व्यवस्थित असा आहे.
आज पहिल्याच दिवस असल्यामुळं कदाचित गर्दी नव्हती आहे किंवा बऱ्याच लोकांना माहीत नसेल त्यामुळं पण कदाचित झाले असेल. तर बऱ्याच स्टॉलवर सुकसुकाट असा होता आणि काही स्टॉल जी आहेत ती अजून लागायची पण होती. काही स्टॉलवर व्यवस्थित अशी मराठीत माहिती लिहिलेली आहे, जे गावाकडले शेतकरी आहेत ते व्यवस्थित समजून जातील. परंतु जे काही स्टॉल आहेत जे एकदम बाहेरच्या राज्यातले किंवा बाहेरच्या देशातले आहेत तिथे जवळपास बरेच शेतकरी उभा पण राहत नाही, कारण ते बाकीचं सगळं बघून बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या बघून ते आपलं लगेच पुढे पुढे चालत राहतात. तर ह्या अशा बऱ्याच कंपन्यांनी आपलं आपलं वेगळं वेगळं प्रॉडक्ट जे आहे ते प्रत्यक्ष ठेवलेलं आहे, जेणेकरून आपण ते बघू शकता. इथे आता जे आहे हे एक स्ट्रक्चर आहे, जे फीड कंपनी आपण तयार करतो त्याच्यासाठी काय कसं त्याचं थ्री डी मॉडेल आहे ते थोडक्यात इथे आहे. तर यावरून लक्षात येईल की थ्री डी मॉडेल कसं असतं आणि ही जी कंपनी वगैरे आहेत यांचं जे ॲव्हरेज असतं हे ज्या मोठ्या मोठ्या स्वरूपाचं असतं तर ते पाचशे टन पर एका तासाला वगैरे, तर अशा पद्धतीचे हे जे ॲव्हरेज असतात तर सामान्य शेतकरी त्याला इतकं मोठ्या प्रमाणात करू शकत नाही. तरी पण मी एक चौकशी केली की यामध्ये कमीत कमी जे मशीन आहे तर ते जर आपल्याला जे आपण बारीक म्हणतो आणि जे कांडीप्रमाणे खाद्य येतं, तर कांडीप्रमाणे जे खाद्य येते तर त्याचं पूर्ण सिस्टीम कमीत कमी म्हणजे तासाला हजार किलोचं जे आहे तर ते त्यांनी बारा ते सोळा लाख रुपये सांगितलं. आणि बिना कांडीचं म्हणजे जे आपण म्हणतो की थोडंसं भुस्सा टाईप जे असतं तर त्याचं जे मशीन आहे तर ते आपल्याला अडीच ते तीन लाखापर्यंत जात आहे. तर ज्यावेळेस आपण छोट्या प्रमाणात करत असू तर त्यावेळेस असं छोट्या स्वरूपाचं जरी मशीन घेतलं तरी पण फायद्याचं राहील. तर हे पण मशीन मुद्दामून आपल्यासाठी दाखवत आहे. यामध्ये आपण जर दोन तीन शेतकऱ्यांमिळून जरी घेतलं, कारण तसा जर विचार केला जर ताशी मोठ्या मोठ्या मशीनचं जे आहे ते दहा दहा टन वगैरे निघतं तर ते चार पाच शेतकऱ्यांना कामाला येऊ शकतं. आता हा जो आहे हा जो थ्री डी मॉडेल आहे हा नवीन ज्या स्टॉल आहे तिथला होता. तर याचं जे ॲव्हरेज आहे तर हे ताशी काहीतरी शंभर की हजार टन असं याचं हे आहे.
तर हे बऱ्याच फ्लोअरची फ्लोअरची फीडमिल आहे. यामध्ये जी मशिनरी आहे ही याची जी कॉस्टिंग वगैरे मी ऐकली त्यानुसार काहीतरी करोडमध्ये जाते. तर हा हे मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे हे जे काम आहे हे खूप मोठ्या शेतकऱ्यांचं आहे, ज्यांच्याकडे हज लाखोनी पक्षी आहे त्यांच्यासाठी किंवा ज्यांना आपलं स्वतःचं प्रॉडक्ट तयार करून विकायचं आहे अशांसाठी ही मशिनरी एकदम योग्य आहे. पण जे आपले कमी खर्चातील जे आपण नवीन नवीन शेतकरी आहोत त्यांच्यासाठी हे तितकंसं कामाचं नाही आहे. तर एकंदरीत पूर्ण जे आहे पूर्ण जे एक्झिबिशन ते एवढंच आहे. तर त्याचा सगळे जे व्हिडिओ आहेत हे तुमच्यासाठी एकाच व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर शक्यतो एक काम करा की जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे प्रत्येकाला जाऊन ते प्र प्रदर्शन बघायला जरी नाही झालं तर व्हिडिओच्या माध्यमातून तो बघू शकतो आणि त्याचा खर्च पण वाचेल. तर या पद्धतीने हा सगळा प्रयत्न केलेला आहे, प्रत्येक डिटेल्स जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचा. म्हणूनच व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या आसपासच्या शेतकऱ्यांना जरूर पाठवा. आणि Mangal Agro Farmच्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला आमच्या फार्मसोबतच जिथे काही आपल्या कुक्कुटपालनासंबंधी किंवा ज्या शेतीपूरक व्यवसायासंबंधी जी काही नवीन माहिती आहे ती आपल्याला मिळत जात जाईल. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला घरबसल्या मिळत जातील आणि त्यातून आपल्याला नक्कीच काहीतरी करता येईल. ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत तर तिथे नक्कीच भेटी द्या. आणि जे आपल्याला वाटत आहेत की आपण घरी बसून पण हे बघू शकतो तर अशा वेळेस तुम्ही ते पण करू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.